मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर झाला आहे. शिक्षण विभागाचा देखील अर्थसंकल्प सादर झाला आहे. तब्बल दोन हजार सातशे तेहतीस कोटींचा अर्थसंकल्प आहे. अतिरिक्त महापालिका आयुक्त आबासाहेब वराड, शिक्षण समितीचे अध्यक्ष मंगेश सातमकर यांच्याकडे त्यांनी अर्थसंकल्पाची प्रत सादर केली. या अर्थसंकल्पात पालिका शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत पेंग्विन दर्शन घेता येणार आहे अशी तरतूद करण्यात आली आहे. शैक्षणिक वर्षात पालिकेच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक शैक्षणिक सहल ही राजमाता जिजामाता उद्यानात काढली जाणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळा उभारण्यासाठी अर्थसंकल्पात दोन पूर्णांक साठ कोटींची तरतूद करण्यात आली आहे. भाषा कौशल्य समृद्ध करण्यासाठी प्रयोगशाळेची उभारणी करण्यात येणार आहे. तर शाळांचा दर्जा आणि गुणवत्ता मूल्यमापन करण्यासाठी वीस लाखांची तरतूद करण्यात आली आहे. तर खेळांच्या साधनासाठी दोन कोटींची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे.
दोन हजार एकोणीस वीस सालाकरिता महसुली उत्पन्न व खर्चाचे अर्थसंकल्पीय अंदाज रुपये चोवीसशे त्र्याहत्तर पूर्णांक तेरा कोटी इतके अंदाजिले आहेत. तसेच अर्थसंकल्प ई निधी संकेतांक तीस अंतर्गत सन दोन हजार अठरा एकोणीस या वर्षाचे भांडवली कामांचे अर्थसंकल्पीय अंदाज रुपये दोन तीनशे पंच्याऐंशी पूर्णांक चौसष्ट कोटी असून तो सुधारित करून रुपये दोनशे अडतीस पूर्णांक सोळा कोटी एवढा अपेक्षित आहे. तर सन दोन हजार एकोणीस वीस या अर्थ या वर्षासाठी भांडवली कामांचे अर्थसंकल्पीय अंदाज रुपये दोनशे साठ पूर्णांक चौसष्ट कोटी इतके अंदाजिले आहेत.
मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या अर्थसंकल्पात सत्ताधारी शिवसेनेला मात्र चक्क ठेंगा दाखवण्यात आलेला आहे. बघा आपण शिवसेनेची कुठली मागणी किंवा कुठलं दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. शिवसेनेच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा प्रशासनाला विसर पडला की काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंच्या टॅब योजनेसाठी यंदाच्या अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करण्यात आलेली नाही. शिवाय सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीनसाठीही निधी दिलेला नाही. केंद्र सरकारच्या टिकर लॅब योजनेसाठी एक कोटी बेचाळीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली. शिवाय आंतरराष्ट्रीय शाळांना विरोध असतानाही प्रशासनानं दोन कोटी साठ लाख रुपयांची तरतूद केली. त्यामुळे प्रशासनाच्या माध्यमातून भाजपा आपला अजेंडा राबवत असल्याचा आरोप शिवसेनेनं केला आहे. याबाबत शिवसेना नगरसेवकांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
राज्य सरकारचा हा प्रकल्प आहे ज्याची सुरुवात झालेली आहे, अर्थसंकल्पात याची तरतूदही करण्यात आलेली आहे, मग शिवसेनेचा विरोध का?
नाही, शिवसेनेचा विरोध यासाठी आहे कारण हा हा जो एम आय बी त्यांनी जो सुरू केलेला आहे, या एम आय बीसाठी अजूनही अभ्यासक्रम तयार नाही आहेत. आणि गेल्या वर्षी जी आमची ब-, बैठक झाली होती या संदर्भात, त्यावेळी असं आम्हाला माहिती देण्यात आली होती की हा, अ, महानगरपालिकेकडून कोणतेही शुल्क आकारणार नाहीत त्याच्या मान्यतेसाठी. परंतु आज आम्हाला म्हणजे मागच्याच बैठकीमध्ये असं समजलं की एम आय बीसाठी महानगरपालिकेकडून सुद्धा शुल्क आकारण्यात येणार आहेत, तसंच शिक्षक शिक्षकांच्या ट्रेनिंगसाठी सुद्धा ते शुल्क आकारणार आहेत. म्हणजे एक तर महानगरपालिका शिक्षण विभाग आम्ही मोफत शिक्षण देतो आहे, इतक्या सगळ्या सुविधा देतो आहे आणि मग कशाला आम्ही पैसे भरायचे, हा त्याचा एक प्रमुख मुद्दा आहे आणि यासाठीच आमचा विरोध आहे. आणि दुसरं म्हणजे M I B S S C बोर्डपेक्षा किंवा सी बी एस ई बोर्डपेक्षा I C S E बोर्डपेक्षा वेगळं कसं? नाही, हा शिक्षण मंत्र्यांचा अजेंडा आहे जो प्रशासन कर-, क-, करू पाहत आहे, पण आम्ही याचा आम्ही विरोध करणार आहोत आणि आम्ही हे सगळं हाणून पाडणार आहोत.
टॅबचा देखील कुठे पूर्ण अर्थसंकल्पात कुठेही उल्लेख नाहीये. काय यामागे असावं असं वाटतं?
अ, मला असं वाटतं की हे खूप मोठी खेळी वाटते, कारण टॅब आणि ह्याच्या मी जेव्हा महापौर होती तेव्हा टॅबचा आपण अ, चांगला अ, उद्देशाने त्याचं मुलांमध्ये आपण चांगलं त्याचं शिक्षणाचे दर्जोन्नती होईल या उद्देशाने केलेली होती, परंतु त्याचा कुठेही या अ, शिक्षण बजेटमध्ये, अर्थसंकल्पीय बजेटमध्ये त्याचा उल्लेखसुद्धा नाही आहे. मला वाटतं त्याची कारणमीमांसा काय असेल, त्याचं काय प्रयोजन आहे किंवा काहीच त्याची क्लिअरिटी मला वाटतं आज जराड सरांना विचारलं होती, पण त्यांनीसुद्धा जे धातुरमातुर उत्तर दिले त्याच्याशी मी तरी सहमत नाही आहे.
परंतु प्रथमदर्शनी बघताना अ, जे काही अ, गोष्टी होत्या शिवसेनेच्या या कुठेतरी अ, गाळल्या गेलेल्या आहेत किंवा त्याला दुय्यम महत्त्व देण्यात आलेलं आहे असं दिसतंय. कारण टॅब हा आमचा एक अतिशय महत्त्वाचा विषय होता अ, आदित्य साहेबांचा. अ, परंतु त्यांचं म्हणणं आहे की टॅबच्या कमीत कमी मेंटेनन्ससाठी तरी काही पैसे ठेवायला होते. जरी टॅब देऊन झाले असतील तरी त्याचं मेंटेनन्स आहे किंवा काही त्याच्यामध्ये अ, दुरुस्ती आहे, याच्यासाठी पैसे ठेवणं आवश्यक होतं, जी ठेवलेली नाही आहे.
आणि त्याच्यात पण आपलं जे मुलींचा जो आपण विषय घेतो शालेय विद्यार्थिनींचा, तर त्याच्यासाठी जे सॅनिटरी नॅपकिनचा त्याच्यात त्यांनी काही उल्लेख केला नाही की तो पण एक आपला सेनेचा अजेंडा होता. आणि.
त्यामुळे शिवसेनेचा आरोप आहे की भाजप आपला अजेंडा जो आहे तो मुंबई महानगरपालिकेत प्रशासनाच्या माध्यमातून राबवत आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय शाळा असो, टिंकर योजना असो, या सगळ्याला शिवसेनेने विरोध केलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी भोसलेसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई.